प्रज्ञेश तांबे यांचा. Thank you.
शाळेतून ह्याची वर्गणी हम्म गुरुवाची गुरुवाची नाही, कॅश प्राईज
कॅश प्राईज आहे
किती रुपये?
हॅलो हॅलो. चला, धन्यवाद. सुरेश दादा, आपण वारंवार माझं नाव पोस्ट करत असतात आणि मला पुन्हा एकदा संधी मिळाली या जिद्द कळंबणीच्या माध्यमातून ही संपूर्ण भव्य दिव्य कंब कळंबणीची स्पर्धा. या स्पर्धेमध्ये आज आजचा पहिला दिवस.
एका इनिंगला पंचवीस मिनिटं. थांब, मॅच चालू व्हायच्या आधी मग सेकंड राऊंड आहे ना. ए थांबव,
फिल्डिंग लावतो
जाऊ दे, थोडा वेळ गेला तर चालेल, त्याला पण बोलव.
अरे तू कधी गेलास?
रावडे रावडे इकडे. आता वेळ भरपूर होतोय आणि मॅच होणार नाहीत आपल्या एवढ्या. एका आता टायमिंग वरती टायमिंग वरती टायमिंग वर लावूया. ते बोलव लवकर सगळ्या कॅप्टनना बोलव ना नुसता. जरा कॅप्टनला बोलव ना.
चला, सर्व संघ आणि सर्व संघाचे जे कॅप्टन आहेत त्यांना विनंती असेल की कॉम्बॉक्स इथे यायचं आहे. सर्व संघ आणि सर्व संघाचे कॅप्टन त्यांना विनंती असेल की आपण कॉम्बॉक्स मध्ये यायचं आहे.
अरे नमस्कार.
तू
सर्व कॅप्टन विनंती असेल आपण कॉम्बॉक्स मध्ये यायचं आहे.
तो लगेच येणार रे.
सांगतोय
तेवढा वेळ आम्ही टायमिंग हे करू.
पेनल्टी किती आहे?
हा
एक प्लेअर आतमध्ये ना, टाइम जर का जास्त घेतला पंचवीस मिनिटात तर एक प्लेअर आतमध्ये ना,
आतमध्ये पण घेऊ शकतो ना तर तोच करूया, नाही तर रनाची पेनल्टी नको.
तोच करू मग, तोच करू. पेन रनाची पेनल्टी नको. एक प्लेअर बाहेर असेल ना पाच तर चारच बाहेर राहतील, बरोबर ना?
हा ठीक आहे,
कारण की तशीच देतात, तसंच देऊया.
लवकर बोल, बोल सगळ्यांना सगळ्यांना दे.
एक इनिंग पंचवीस मिनिट मध्ये करायचे. झाला सांगतोय पहिले, नाही झाली
नानू ना नमस्कार कर.
नमस्कार, हरी आल्याबद्दल धन्यवाद. हा
झाला तर बाकीच्यांना सांगा, घेऊन घेऊ.
त्यांना ते तुझ्या जोडीदारांना पण सांगतो कोण आहेत.
टीम झाली टीम. हा बा एक आला. एक इनिंग पंचवीस मिनिट मध्ये करायची, नाही झाला तर एकशे सत्तरच्या आतमध्ये.
त्यांना पण तो आला, नितीन आला.
आता कोण तुमच्यासोबत आहे? युवा ना, झालं ना, घे चालू कर.
हा
हा आता राहिलाय कोण
हा सांगणार ना एक विनिंग वन साइड पंचवीस ह्याच्या मिनिटाच्या आत करायची.
आणि नाहीतर मग आपला एक आतमध्ये आणखी आता दादागिरीला सांगायचा
एक फिल्डर आत आतमध्ये. आमची युवावारीचे घे ना जरा. तेव्हा तिथं बसले तुला विचार
कुठे आहेत?
आपल्या नऊ मॅच पण नाही होणार आता.
सचिन येईल आता.
दुपार झाले ना.
सर्वक्रतुंड महान कार्य सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. निश्चयाचा महान मेरू बहुत जनांचे आधारू अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणावरती एक मानाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा मुजरा करून, त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटना शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून, मुलींसाठी पहिली शाळा सुरू करणारा माता सावित्रीबाई फुले, त्याचबरोबर त्यांना साथ देणारे ज्योतिबा फुले आणि अनेक संत यांच्या देखील चरणावरती नतमस्तक होतो. माझे गुरुवर्य म्हणजेच माझे आई वडील यांच्या देखील चरणावरती नतमस्तक होतो.
ए लाईव्ह चाल, लाईव्ह live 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 चालू आहे बघ.
आणि आपण पाहिलं तर जिद्द क्रीडा मंडळ आंबीरवाडी आयोजित कळंबणी प्रीमियर लीग पर्व आठ सन दोन हजार सव्वीस मध्ये आपण पाहतो एका मोठ्या अशा प्रीमियर लीगचे कळंबणी प्रीमियर लीगचे आयोजन इथे मात्र केलं गेलं आहे.
लाईव्ह युट्यूबला आहे काय? लाईव्ह बघ चालू, लाईव्ह चालू आहे का बघ.
एकंदरीत पाहिलं तर एक संपूर्ण स्पर्धा आहे. संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण पाहिलं तर ऐतिहासिक या क्रीडानगरीमध्ये आपण उपस्थित झालेले सर्व जे संघ, संघ मालक, व्यवस्थापक आणि संपूर्ण स्पर्धेचे जे आयोजक आहेत त्यांचं पुन्हा आपण पाहिलं तर खूप खूप अभिनंदन करतो. एका साईडला आपल्याला पाहायला मिळतं रॉयल चॅलेंजर्स तर युवा वॉरियर्सच्या मध्ये ही लढत. पहिला बॉल, पहिला बॉल वरती उडवलाय. तिथे मात्र हवेमध्ये फटका, फटका थोडासा फसतोय. तिथे मात्र डीप मधून चूक होते. तिथे मात्र वन बॉल सीमा रेषेपार चाललाय बॉल, चौकार. नक्कीच आपण पाहिलं तर एकंदरीत दोन दिवसाची ही प्रीमियर लीग आहे. प्रीमियर लीग मध्ये असेच अनेक सामने आपल्याला पाहायला मिळतील. एका साईडला आपण पाहतोय युवा वॉरियर्स, दुसऱ्या साईडला एकंदरीत आपण पाहिलं तर रॉयल चॅलेंजर्सचा संघ खेळताना पाहायला मिळेल.
मग कॅमेरा तिथून आणायला लागेल रे.
आणि मात्र अभिजितच्या माध्यमातून हे षटक चालू आहे. स्ट्राईक एंडला आपल्याला पाहायला मिळतोय चेतन. दुसरा बॉल असेल, दुसरा बॉल देखील उडवला. तिथे फटका बसलाय. फटक्याच्या खाली आदित्य असेल, तिथे चूक होत नाही आहे. सुरेख झेल पाहायला मिळतोय. तर आपण पाहिलं तर बॅक साईडला जाऊन थोडं झेल पकडणं कठीण काम असतं, परंतु इथे मात्र फारच इझी करून दाखवलंय आदित्यने. सुरेख झेल, चेतनचा खेळ खल्लास. पहिल्या विकेटचं पतन पाहायला मिळत आहे.
चालू आहे रे.
पहिला विकेट आला इथे मात्र चेतन चला बॅक टू the pavilion.
तर तो आडवा मला कॅमेरा तिथून आणायला लागेल.
सुजल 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 एक वीस ला स्टार्ट
ऑन स्ट्राईक पाहायला पाहिजे सुजला. अभिजितचा पुढील चेंडू इथे मात्र हो हो इथे मात्र कव्हरच्या दिशेने उडवला, एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने चेंडू चाललाय दन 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 करत येतोय सीमारेषे पार चौकार. एकंदरीत पाहिलं तर पहिल्या बॉलवरती थोडीशी खराब कामगिरी, त्यानंतर दुसऱ्या बॉलवरती विकेट, तिसऱ्या बॉलवरती इथे मात्र चौकार पुन्हा एकदा येताना पाहायला मिळतोय. नक्कीच आपण पाहिलं तर एकूण तीन चेंडूंचा खेळ झाला आहे. तीन चेंडूमध्ये संघाची धावसंख्या पाहिली तर एकूण आठ या आकड्यावरती पाहायला मिळते. लॉस ऑफ वन विकेट अभिजितच्या माध्यमातून हे षटक क्रमांक पहिलं चालू आहे. राईट मोर विकेट इथे मात्र बॉल स्ट्राईक पुन्हा एकदा सुजल पाहायला मिळेल. फुलटॉस चेंडू बीस केला, मोठा प्रहार करण्याचा प्रयत्न प्रयत्न इथे मात्र मात्र बसतोय. डॉट चेंडूचं पतन इथे मात्र चार चेंडूचा खेळ, चार चेंडूमध्ये संघाची धावसंख्या आठ या आकड्यावरती पाहायला मिळते. लॉस ऑफ वन विकेट. अजूनही पाहिलं तर दोन चेंडू शेष असतील. या पहिली षटक क्रमांक पहिल्या मधल्या अभिजितच्या माध्यमातून आपण पाहतो हे षटक एक विकेट जरूर घेतला, पण त्या विकेट बरोबरच आपण आठ धावा खर्च केल्या. दोन थोडेसे चांगले स्ट्रोक फलंदाजीच्या माध्यमातून देखील आले. आता मात्र लोअर फुलटा तिथे मात्र स्टेट चाललाय, दन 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 करतोय. डीप मध्ये क्षेत्ररक्षक आहे, एकच धाव पाहायला मिळते. सुजल पालकरने जर एक षटकार मारला तर मंगेश पालकर याच्याकडून एक बाबा सूप मिळेल. तर एकंदरीत पाच चेंडूचा खेळ झालाय, शेवटचा अंतिम बॉल बाकी आहे. षटक क्रमांक एक मध्ये आपण पाहतोय ही जाऊन स्ट्राईक डावखुरा फलंदाज अक्षय हे पाहिला पाहिजे, ज्याने पाच चेंडू खालून बघितलेत ना नॉन स्ट्राईक वरतून, त्याला मात्र संधी मिळाली शेवटच्या चेंडूमध्ये. या शेवटच्या चेंडूमध्ये काय घडणार काय बिघडणार आपण पाहतोय. एक मोठी स्पर्धा, एक मानाची सन्मानाची आणि अभिमानाची ही प्रीमियर लीग म्हणजे कळंबणी प्रीमियर लीग. चला शेवटचा अंतिम बॉल अभिजितच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. हो इथे मात्र वेगवान डिलिव्हरी डॉट चेंडूचा पतन येत आहे. नक्कीच षटक क्रमांक एक अभिजितच्या माध्यमातून समाप्त होत आहे. पहिल्या षटकाचा खेळ खल्लास आणि पहिल्या षटकानंतर संघाची धावसंख्या आपण पाहिली तर नऊ या आकड्यावरती nine loss of one wicket.
बरोबर आहे दिसतो.
काय मायला विचारून आलोय.
चला इथे मात्र षटक क्रमांक एक चा खेळ खेळला चाललाय. संघाची धावसंख्या नववी आकड्यावरती पाहायला मिळते. एकंदरीत पाहिलं तर दुसरं षटक क्रमांक चालू होताना पाहायला मिळते. दुसरं षटक आदित्यच्या माध्यमातून आपण पाहतोय. नक्कीच पक्षीच्या डाव्या साईडला right over the wicket on strike पाहायला मिळेल सुजल पाल पालकर यांनी पहिल्या चेंडूमध्ये चौकार लगावला होता ना अभिजितच्या, तो इथे मात्र ही स्ट्राईक पाहायला मिळतोय. नक्कीच आदित्य होता फेस करेल. हो हो हवेमध्ये फटका आहे, फटक्याच्या खाली खेळाडू हंबीर पाहायला मिळतोय. नक्कीच इथे मात्र विकेट आलाय, विकेट नंबर दोन. इथे मात्र सुजल पालकरचा खेळ खल्लास. दुसऱ्या विकेटचं पतन देखील होतंय. संघाची धावसंख्या नऊ या आकड्यावरती असताना दोन विकेट आले. Thank you thank you D J. चला is on strike आपल्याला पाहायला मिळतोय रोहन पालकर. नक्कीच आपण पाहिलं तर एकंदरीत खेड तालुक्यामध्ये ज्याने आपल्या बॅटिंग मधून नाव कमावलं होतं ना, थोडस आपण पाहिलं तर तो Mumbai ला गेला, तिथून थोडस त्याला लगाव भेटलाय. परत एकदा मैदानाच्या आतमध्ये ही प्रीमियर लीग साठी इथे मात्र हवेमध्ये फटका फटका चालला, तिथे येतोय
चौका.
वन बाय सीमा रेषे पार चौका. Thank you D J D J thank you. इथे मात्र रोहन पालकरने जर तीन षटकाला मारले ना तर सूरज कांगणे यांच्याकडून पाचशे रुपयाचं कॅश प्राईज देखील लागू झालंय. पहिला बॉल रोहन पालकर, काय म्हटलं जात हो जो माझ्या नावाचा एक ट्रेंड होता आणि इथे मात्र पहिल्याच बॉल वरती दाखवून दिलाय. चार धावांसाठी वन बॉल सीमा रेषे पार गेला. आदित्यचा पुढील चेंडू पाहायला मिळेल. पुन्हा एकदा उडवला, तिथे मात्र पॉईंटच्या दिशेने चेंडू चालला, तिथे क्षेत्ररक्षक चाललाय परंतु अडवला गेला. तिथे मात्र चेंडू अडवला गेलाय. नक्कीच आपण पाहिलं तर दोनच धावा या बॉलवरती,
हे तो हा कुठे गेला? माझ हे आणशील का कॅमेरा तिथून
या बॉलवरती दोन धावा पाहायला भेटतात. नक्कीच एकंदरीत पाहिलं तर संघाची धावसंख्या पंधरा आकड्यावरती पाहायला मिळते.
गाडीतून?
ऑन स्ट्राईक अजूनही रोहन पालकर. हो इथे मात्र स्लोवरचा पुरी पुढचा बॉल बॅटची लिडिंग इथे मात्र रोहन पालकरचा खेळ खल्लास होतोय. मोठा विकेटचं पतन.
धर.
डिकी ओपन नाही करता येणार. पा-, पा-, पाठी चावी आहे, माहित आहे ना? चावी उघड आणि हे काढ. तो हे पण ते हे नको घेऊन ये इकडे, प्लॉस बॉक्स नको घेऊन येऊ. हा फक्त हा काढून दे.
न्यू बॅटर गणेश पाहायला मिळेल. नक्कीच आपण पाहिलं तर राहुल पालकर चालला बॅक टू पव्हिलियन.
त्याचं ब्रॅकेट पण घेऊन ये.
एकंदरीत पाहिलं तर संघावरती धावसंख्या पाहिली तर पंधरा या आकड्यावरती पाहायला मिळेल.
ब्रॅकेट आहे तो घेऊन ये ब्रॅकेट.
लॉस ऑफ थ्री विकेट. त्यानंतर न्यू बॅटर गणेश पहा असेल. तर इथे मात्र हलक्या हातात तिथे क्षेत्ररक्षक डीप मधून येताना पाहायला मिळतो. तिथे नैसर्गिक अडथळा आला. एक धाव कंप्लीट, दुसरी धावचा प्रयत्न
नाही, युट्यूब, युट्यूबला आहे.
बाहेर घेतो. पान फार हवेमध्ये फटका फटका फसला. तिथे क्षेत्ररक्षक छोटा नक्कीच आपण पाहिलं
का?
दुसऱ्या षटक अजूनही प्रगतीपथावरती असताना ऑन स्ट्राईक गणेश बॅटर इथे मात्र थोडस जीवनदान भेटलंय. नक्कीच आपण पाहिलं तर
अरे नमस्-, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
एक नशिबाने देखील साथ दिले.
खूप छान वाटतंय.
पुन्हा एकदा हलक्या हाताने गेला.
कळंबणी प्रीमियर लीग आज या ठिकाणी आज या ठिकाणी होत आहे.
तिथे डीप मधील अभिजित येताना पाहायला मिळतो.
आम्ही आमची टीम पहिली मॅच जिंकले.
एक धाव कंप्लीट आणि
आता
ओके,
सुंदर ball पाहायला मिळतोय.
बघू सेकंड मॅच चालू आहे. I hope की आम्ही सेकंड मॅच पण जिंकू.
एकंदरीत पाहिलं तर एकाच धावेवरती समाधान पाहायला मिळतोय.
बघू आता.
षटक क्रमांक दुसरं देखील संपतंय.
पण खूप छान वाटतं की सगळे एकत्र वाडीतली गावातली पोरं
दोन षटकांचा खेळ कल्ला होतो.
उत्साह आहे, उत्साह आहे.
एकत्र उत्साह आहे, म्हणजे खूप मजा येते.
धावसंख्या अठरा आकड्यावरती पाहायला मिळते. अठरा, loss of three wicket.
आणि स- धन्यवाद आपलं की आपण आलात त्याबद्दल आमच्या शब्दावरती.
हो, thank you, thank you. <laughs> बाकी तयारी खूप चांगली केली आहे इकडे.
हो, ज्या प्रकारे सर म्हणजे सर्वांनी खूप छान पद्धतीने कामं केलेत. अक्षय अंबीर, अं, सुजल आणि त्या प्रकारे भरपूर मुलांनी खूप मदत केली आहे.
हम्म, हम्म.
असं नाही केलं, खूप छान पण काम केलेलं आहे त्यांनी.
आवाज ह्याच्यामुळे आवाज येत नाही, ह्याच्यामुळे आवाज नंतर बोल.
Thank you thank you thank you DJ. चला एकंदरीत पाहिलं दोन षटकांचा खेळ झाला. संघाची धावसंख्या अठराव्या आकड्यावरती पाहायला मिळते. तिसरा षटक अभिजितच्या माध्यमातून असेल. नक्कीच आपण पाहिलं पहिले षटक देखील त्याच्या माध्यमातून, त्यानंतर आता हे तिसरं वैयक्तिक गटातील हे दुसरं, तर संघासाठी तिसरं षटक. हवेमध्ये फटका फटका फसलाय. तिथे मात्र क्षेत्ररक्षण नाहीये. लवमाचे वेळ चेंडू एकच धाव. नक्कीच आपण पाहिलं तर सुरेख फेकी देखील पाहायला मिळते. या बॉल वरती देखील एकच धाव पाहायला मिळते. नक्कीच आपण पाहिलं तर क्रिकेटच्या विश्व क्रिकेटच्या विश्वामध्ये आपण पाहिलं तर क्रिकेट म्हणजेच काय, तर सांगितलं गेलं की क्रिकेट म्हणजे सरड्याप्रमाणे रंग बदलणारा खेळ. परंतु आपण पाहिलं तर राजकारण, क्रिकेट आणि सरडा शेवटच्या क्षणापर्यंत कधीही रंग बदलू शकतो. म्हणून प्रत्येक बॉलवरती आपल्याला संघर्ष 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 करावा लागेल. आणि संघर्षासाठी एकच सांगेन की जिंदगी का रास्ता आसान भी नहीं होता, बिना संघर्ष के कोई महान भी नहीं होता, और जब तक ना पड़े हथौड़े के घाव तब तक कोई पत्थर भगवान भी नहीं होता. या क्रिकेटच्या विश्वामध्ये आपल्याला प्रत्येक बॉल वरती, प्रत्येक धावेवरती, प्रत्येक विकेट वरती, प्रत्येक कॅच वरती, प्रत्येक प्रत्येक जे जी संधी उपलब्ध होईल ना त्या संधीवरती आपल्याला झेप घेणं आवश्यक असतं. चला पुन्हा एकदा अभिजित चषकाच्या माध्यमातून आपण पाहिलं तर दुसरा बॉल असेल.
हो, इथे चूक केलंय. शॉर्ट पिच पद्धतीचा बॉल फेकून दिलाय, तिथे येतोय सीमा वन बाउन्स, सीमारेषेबाहेर चौकार.
नमस्कार, अं, आपण आता युवाच्या कॅम्पमध्ये जाऊया. खूप चांगल्या पद्धतीने रोहन पालकर, आयुष पालकर, सुजित आणि खूप सारे युवा प्लेअर इथे आहेत.
होय हाय हाय हाय.
आणि आता आमचा स्कोर अक्षय अंबेने सिक्स मारलेला आहे. आता अजून दोन तीन सिक्स मारतील ते. तिसरी ओव्हर आहे, बघू आता त्या पद्धतीने.
Thank you thank you Joshi. इथे मात्र आपण पाहिलं तर वारंवार थोडंसं फिल्डिंग केली, चुका होताना पाहायला मिळतंय का.
नको नको
इथे मात्र आपण पाहिलं तर एक संधी होते, संधीचं सोनं फार करणं गरजेचं असतं क्रिकेटच्या विश्वामध्ये.
कोण
आपण पाहतोय जो सलामीसाठी आला होता बॅटर तो अक्षय अजूनही या स्ट्राईक पाहायला मिळतोय.
नाही, लाईव्ह चालू आहे.
षटक क्रमांक तीन चालू झालाय, त्याच्या माध्यमातून अतिशय दमदार फलंदाजी पाहायला मिळते.
नमस्कार.
इथे मात्र वाईड घोषित करतात पंच. नक्कीच आपण एकंदरीत पाहिलं तर एक अतिरिक्त धाव या तिसऱ्या षटकामध्ये पाहायला मिळते. धावसंख्या आपण पाहिलं ट्वेंटी फोर या आकड्यावरती लॉस ऑफ थ्री विकेट्स. तिसरं षटक चालू असताना अजूनही अक्षय, ओहो, इथे स्विच हिट केला, तिथे हवेमध्ये फटका आहे.
ते हे पण आणा ना स्टँड.
क्षेत्ररक्षक नाहीये.
हम्म स्टँड काळावाला घेऊन ये, त्याच्यामधला बॉक्स काढून घेऊन ये.
इथे मात्र सुरेख कलेक्शन केलंय जातं. बॅटवर थ्रोईंग करणं फार कठीण काम असतं, परंतु इथे मात्र नक्कीच आपल्या संघासाठी दोन धावा रोखून धरल्यात.
बॉक्स काढून घे, डिकी लावून घ्या.
एकंदरीत पाहिलं तर या क्रिकेटच्या विश्वामध्ये एका एका धावेसाठी नक्कीच आपल्याला संघर्ष करावा लागेल.
कोण आहे रे कमेंट टाकतात आहे?
मग काय ऐकते कॅप्टन आपला, कॅप्टनची बॅट लागली चाळीस.
ते तुमची काय प्रतिक्रिया?
आमची काय नाही प्रतिक्रिया.
<laughs>
काय शिवी कशाला देतोस? अरे अरे तू चुकीचा निर्णय दिला आणि त्यांनी शिवी कुठल्या प्लेअरला दिलेली आहे. कसं नाही शिवी द्यायचीच नाही. ए, तुला काही नियम माहिती आहे?
हो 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 नो चेंडू आहे तिथे, क्षेत्ररक्षक थर्डमॅनच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झाला. तिथे आपण पाहिलं तर क्षेत्ररक्षक असेल, परंतु लो.
घरी घेऊन जातो
Thank you. एकंदरीत आपण पाहिलं तर इथे मात्र वारंवार चुका
मोबाईलनी शूट करतोय
नाही, हाय कॅमेरा आणला तो लावला नाही.
गोलंदाजी माध्यमातून पहिल्या षटकामध्ये थोडस चूक झाली. दोन चौकार आल्यानंतर आपण पाहिलं तर या देखील बॉलवरती नो घोषित केला जातो पंचाच्या माध्यमातून. एकूण या बॉलवरती तीन धावा म्हणजेच आपण पाहिलं ना तर षटक क्रमांक तीन थोडस भारी पडताना पाहायला मिळतोय.
पण राखेला विमल घेऊन जा विमल.
आर आर कोण रे हे कोण कमेंट टाकतात आहे खाली?
दोन्ही टीमसाठी आपण पाहिलं तर थोडस अनुमानित हे षटक असेल, निर्णायक नसेल, परंतु आपण पाहिलं तर एकंदरीत या षटकामध्ये किती धावा येतात आणि शेवटच्या षटकामध्ये आपण किती धावा काढणार आहात ना, फार महत्वाचं आपण पाहायला मिळतं.
आर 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 R
इथे मात्र पुन्हा एकदा आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न केला होता, परंतु प्रयत्न फसतोय. पुन्हा एकदा डॉट चेंडू येतोय.
एकंदरीत पाहिलं धावसंख्या ट्वेंटी नाईन आकड्यावरती लॉस ऑफ थ्री विकेट्स पाहायला मिळतोय. नक्कीच आपण पाहिलं तर अजून दोन चेंडू शेष असतील या षटकामधील. दोन चेंडूंचा खेळ अजूनही बाकी आहे. दोन चेंडूमध्ये किती धावा येतात, किती धावांवरती तिसरं षटक समाप्त होत आहे.
कशाला?
पुन्हा एकदा इथे मात्र स्विच केला, तिथे क्षेत्ररक्षक नाहीये, चेंडू चाललाय दन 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 करत येतो सीमारेषेपार चौकार. Thank you. धावसंख्या तेहतीस या आकड्यावरती जाऊन पोहोचले.
नानू कुठे गेला?
नक्कीच आपण पाहतोय तर शेवटचा अंतिम बॉल अजूनही बाकी असेल. अभिजितच्या माध्यमातून आपण पाहिलं की षटक क्रमांक तीन वैयक्तिक कोकणचे तिसरं
अजून काय अजून?
युट्यूब लाईव्ह आहे.
तर सांघिक तिसरं षटक ज्याच्या माध्यमातून होतं.
किती जण बघतायत?
शेवटचा अंतिम बॉल बाकी.
ए गेला.
चेंडूला उडवला, तिथे चाललाय गॅपमध्ये बॉल येतोय.
तीन घे, तीन घे, तीन घे, तीन घे, स्ट्राईक घे, घे तिसरा.
कोणतरी अडथळा वारंवार येताना पाहायला मिळतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे. अक्षय बॅटिंग भेटल.
कमेंट बघ किती येतं.
षटक क्रमांक तिसरं देखील समाप्त होत आहे. तीन तीन षटकांचा खेळ झाला. एकंदरीत पाहिलं तर अठरा चेंडूंचा देखील खेळ झाला आणि इथे मात्र धावसंख्या स्कोरवरती पस्तीस या आकड्यावरती जाऊन पोहोचले. थर्टी फाय भली मोठी धावसंख्या मान्य आहे, परंतु आपण पाहिलं तर शेवटचा अंतिम षटक अजूनही बाकी असेल. शेवटच्या सहा चेंडूमध्ये किती धावा येतात, किती धावांचं टार्गेट होतं सेट केलं जातं. पाण्यासाठी कुठे जाऊ नका, पाहत राहा
थांब जरा, मला जरा स्टँड लावू दे.
विचार पाणी पाहिजे.
प्रीमियर लीग. आणि आपण पाहिलं तर प्रीमियर लीगचा आजचा पहिला पहिला दिवस आणि पहिल्या पहिल्या दिवसासाठी संपूर्ण सहकार्य त्यांचे संपूर्ण खेळाडू आणि संपूर्ण जे व्यवस्थापक आहेत त्यांचं एकदा पुनश्च खूप खूप अभिनंदन.
किती जण बघतात दाखवत नाही.
ही संपूर्ण स्पर्धा या एकंदरीत पाहिलं तर आजच्या दोन दिवसामध्ये ही पार पडणार आहे. आणि दोन दिवसामधला हा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसामध्ये एका साईडला रॉयल चॅलेंजर्स, दुसऱ्या साईडला युवा वॉरियर्सचा संघ. कुठे जाऊ नका, जातो डीजे मास्टरकडे. Thank you thank you thank you thank you D J.
Single दे म्हणून काढून त्याला आता.
Amol अमूरच्या माध्यमातून ही षटक क्रमांक चौथा हवेमध्ये फटका, तिथे क्षेत्ररक्षक अभिजित असेल.
शॉर्ट आहे, शाबास. चालेल.
मात्र एकच धाव. नक्कीच आपण पाहिलं तर पहिला बॉल, पहिल्याच बॉलवरती एकच धाव आली आहे. अजूनही पाच चेंडूचा खेळ बाकी आहे.
एक सिक्स आला पाहिजे.
पाच चेंडूमध्ये एकंदरीत किती धावा येणार पाहणं फार गरजेचं आहे. शेवटच्या अंतिम षटक, अंतिम षटकामध्ये हाणामारी करणं
दाखव.
दोन्ही संघ आपलेच आहेत.
एकंदरीत फलंदाज विचार करून आलेला असतो की शेवटच्या षटकामध्ये थोडेसे मोठे फटके खेळतो, त्यानंतर एक टार्गेट सेट करेल, परंतु
दोन्ही संघ
अरे
अरे शे
अपूर्ण अंतिम षटक चालू आहे. वाईट चेंडू येतोय. नक्कीच आपण पाहिलं तर अतिरिक्त धावा
पकड जरा.
सदोतीस.
येताना पाहायला मिळत आहे.
बेटर बोल, बेटर काय बोलतो
हे लावलंयस ना?
किती झाला स्कोर?
Thirty seven.
मला
पण बॅटची एडी आहे, तिथे चूक होती आहे.
जा दोन. ए पळ
हे दोन घे, दोन घे.
नक्कीच आपण पाहिलं तर
ना
अरे चौ
चूक होताना पाहायला मिळते, वारंवार चुका केल्या जात आहेत.
तू, थांब ना तिथंच. अरे तू थांब तिथंच राव.
रनआउटची संधी आहे तिथे,
अरे गणेश तू थांब ना, त्याला कशाला रनआउट करतोयस?
दोन धावा येत आहेत. नक्कीच आपण पाहिलं तर या बॉलवरती दोन धावा येत आहेत. चूक झाली आहे, त्या चुकी बरोबरच दोन धावा दिल्या जात आहेत.
तू थांब तिथंच वाटलेस.
पकड जरा याला.
स्ट्राईक त्यालाच पाहिजे आपल्या.
संघाची धावसंख्या एकोणचाळीस या आकड्यावरती जाऊन पोहोचल्या. Thirty nine loss of two wickets. आपण पाहिलं तर जो बॅटर सलामीसाठी आला होता तोच बॅटर इथे मात्र शेवटच्या षटकापर्यंत फलंदाजी करतो. नक्कीच आपण पाहिलं तर वारंवार मोठे फटके त्याच्या माध्यमातून देखील पाहायला मिळत आहेत.
आता आता गरज आहे
याला जीवनदान देखील दिलं जात आहे.
एकोणचाळीस एकोणचाळीस झाले.
आता त्याची गरज आहे.
चार बॉल मध्ये आठ रन आले पाहिजे.
गोले लागला तर बाहेर टाकतो ना तो, त्याच्यापेक्षा सिक्स बाहेर असतात प्रत्येक.
हा गुड शॉट.
इथे पुन्हा एकदा असेल, तिथे क्षेत्ररक्षक असेल.
त्याच्या बॅट मध्ये आला तर तो गेला बाहेर.
जा ना पळ ना,
अरे हो हो, चुका होत आहेत, वारंवार चुका केल्या
जाव ना
जा ना पळ ना.
जातात.
पळ.
अरे काय असं करतोय राव तू? पळ ना, त्याला थांबू दे गणेशला तिथं.
राईट यार, घे ना. अरे दमलाय तो, दमलाय दमलाय.
त्याला तू थांब, त्याला म्हणव तू थांब, तू पळ आणि तिकडं.
एकंदरीत पाहिलं तर वारंवार चुका केल्या जातात. नक्कीच
बाउंड्री बॉल आहे.
हा पळतच नाहीये, दमलाय तुला. चाळीस झाले, दोन तर झाले पाहिजे होते.
दोन तरी पाहिजे होते यार, स्ट्राईक पाहिजे त्याला. हा मारू किती, दो एक दोन मारेल रे.
थ्रो पण चांगला नव्हता. आणि त्याला म्हणा मार आता.
नाही तेवढा नाही त्याला, हे नाही
नाही पण मारू तर द्या,
एकंदरीत पाहिलं तर धावसंख्या
ठेवतो पण त्याची
बॅटेल लागलं तर लागलं ना.
चाळीस आकड्यावरती पाहायला मिळते.
बाउंड्री सिक्स नाही ना
आणि त्याला म्हणव थांब तिथे, तुझा स्ट्राईकला.
अमोल हबीरच्या माध्यमातून जी षटक आहे, षटकामध्ये वारंवार चुका, बॅक टू बॅक दोन चेंडूमध्ये विकेटची संधी तिथे संधी सुटली आहे.
त्याला. ह्याला काय शेवट बॉल बॉल तरी बाहेर टाकेल रे अक्षय, असं आहे.
आणि मात्र पूल केला तिथे क्षेत्ररक्षक डीप
हा गुड शॉट यार. घे दोन दोन घे.
नको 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 नको, अक्षाला राहू दे रे,
मध्ये पाहायला मिळतोय. अमोल नक्कीच आपल्याला पाहायला मिळते,
अक्षयला थांबू दे.
राहू दे अक्षाला.
एकच धाव घेतली जाईल. कारण की आपण पाहिलं तर
एक्केचाळीस झाले.
त्याची बॅटिंग असेल one plus one one
Akshay अजूनही ऑन स्ट्राईक आहे.
दोन बॉल आहेत, दोन्ही खेळ.
सलामीसाठी बॅटर आला होता, त्याला इथे मात्र डगआउट मध्ये पाठवण्याचा पुरेपूर प्रयत्न गोलंदाजाने केला, परंतु क्षेत्ररक्षण अतिशय खराब पाहायला मिळालं.
लागला कुठे?
त्याच्या माध्यमातून तो अजूनही आपण पाहिलं तर खेळताना पाहायला मिळतो विकेटमध्ये.
तो काय फिल्डर बाउंड्रीवर ठेवलाय त्यांनी लास्ट कोपऱ्यात.
दोन तर बॉल भेटले ना, भारी होईल.
दोन इझी होते, अर्धा सोडलं आणि कॅच इकडे झाला. काय यार.
वाईड आहे, वाईड.
इथे मात्र चुकीत
सर, वाईड आहे. हाईट हाईट बाउन्स झाला जरा बॉल.
उलटी बॅट का करतोय? मार ना तसं आडवे.
उलटी बॅट शेवट ओव्हरला मारायचीच नाही यार तुला.
कसं डॉट बॉल जातो.
एक बॉल बाकी, पंचाच्या माध्यमातून कॉल येतोय.
एक मार रे भावा.
अमोल अ, बीडच्या माध्यमातून शेवटचा अंतिम बॉल बाकी असेल.
गरजच नाही ना, सांगून काय शेवटच्या ओव्हरला कशाला तू हे करतो? तुझी नैसर्गिक खेळी खेळ ना.
दोन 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 दोन.
दोन दोन तर भेटतात ना मग. धाव अक्षया.
तिसरा घे, तिसरा घे.
तिसरा सोड, तिसरा सोड.
नक्की इथे मात्र थोडासा दगलाय.
त्रेचाळीस झाले.
दोन दोन भेटतात ना, काय गरज आहे आपल्याला? आपल्याला थोडी वाटलं हे.
मात्र दोन धावा आणि एक नक्कीच आपण पाहिलं तर दोन धावा विकेट, संघाची धावसंख्या जाऊन
चांगला आहे.
हे हे घे ना आता आताची
त्रेचाळीस आकड्यावरती.
आता जाताना थांब हे. हे थांब, येऊ दे, सीन घेतोय जरा. थांबा, थांबा, थांबा.
एकंदरीत पाहिलं तर चार षटकांचा खेळ झाला आणि चार षटकामध्ये संघाची धावसंख्या एक्केचाळीस आकड्यावरती पाहायला मिळते. आणि जिंकण्यासाठी आपण पाहिलं तर चोवीस चेंडू बेचाळीस धावांची गरज असेल. चोवीस चेंडू बेचाळीस धावा. पुढे जाऊ नका. पाहत राहा कळंबणी प्रीमियर लीग ही भली मोठी स्पर्धा आहे. स्पर्धेचा आजचा पहिला दिवस, पहिल्या दिवसामध्ये एका साईडला लढत पाहतोय रॉयल चॅलेंजर्स तर युवा वॉरियर्स मध्ये. एकंदरीत चोवीस चेंडू आणि बेचाळीस धावांची गरज असताना जाऊया डीजे मास्टरकडे. डीजे ऑन.
काढून आण तिकडे.